खाएगा तुम, बनाएगा हम. ब्लॉग चालू आहे म्हणून लिपस्टिक लावून आली बा. आमच्या सोनूसाठी लाडू. तर हाय गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आलो मी मामांचे इथं. बायकांचं काम आहे, त्या लाडू बीडू बनवतात, ते दाखवते मला कसं बनवतात ते. बिनकामाची इथून बनवता अवकलीच्या. तर गाईज, बघू शकता तुम्ही आमच्या मामीचा लाडू बनवतात, लई मेहनत घेतात. तंदुरी प्रचित. तुला येते का रे काय? हे, तुला येते काय? तुला माहिती आहे का काय बनवतो?
काय?
काय बनवतो?
लाडू.
कसलं?
मेथ्यांचं.
तू का नाही बनवत?
त्या बनवताना तर माझा आला. अरे मेथ्यांचे लाडू.
काय काय तुला माहिती आहे कसं बनवतात?
का त्यान काय काय बनवायचं? त्यान तूप टाकायचा, खोबरा टाकायचा, गोड टाकायचा, काजू टाकायचं, बदाम टाकायचा, अजून काय पाहिजे तुला?
म्हणू काय नको.
मनुका टाकायची, वेलची टाकायची. अये बये.
अये बये, असली फापार फापार बोलते.
खजूर बिजूर टाकायची.
तिला माहित नाही काय काय ते हा. अरे खिसते असते तो. जमते जमते.
कामवाली बाई आली.
परत बोल.
गाईस, कामवाली बाई आली, बघा काम करते. ही बघ कामवाली बाई.
तंदुरी प्रचित. काय खातेस आता? गप राहिली शेंडे. यरस यरस साला नाही त्या या फेक जा.
अरे पाचवी.
खाएगा तुम, बनाएगा हम. काय बनवतोस?
या सगळा पुसतोय. व्हिडिओ आहे का?
आहे.
असं का?
मामी बोलतो.
याच्यात तूप टाकते बाबा.
सांग ना सगळं.
सांगू सगळा.
हा.
डिंक बनवायला डिंक कापत, हालीम भाजलं, ओवा भाजला, परत या भाजला, काय मेथ्या, खसखस, तीळ, आता डिंक टाकतोय तुपात.
बस बघलास.
काय करताय?
आणि काय करतो?
काही हात बघू शकता. काहीच ब्लॉगरला कामाला लावलंय, बघू शकता. काम करतय. शिकून घे, तुझा लगीन झाल्यावर तुझ्या बायकोला बनवून दे.
बायकोला बनवायला काय?
शिकून घे, बायकोला दे बनवून तू.
बनवायला.
Thank you, thank.
Blog चालू आहे म्हणून लिपस्टिक लावून आली. बाबा बाबा, डेंजर काम आहे.
लाडू बनवतोय, खावाला या सगळी.
बनवताय.
ए कर आपली.
बंद कर.
काय?
हे असं खोबरा.
खोबरा टाकला.
हा, तू बोल लागल्या. खोबरा टाकला बरा, तो भुजायला लागेल खोबरा.
या काय आहे?
बैकन.
याय.
यो असा काही घ्यायचा आणि खावायचा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सगळा मिश्रण मिक्स करायचा असा.
चमचा घे.
नाही येत, हाताने मिक्स केलेली टेस्ट असतो, चम्मचने टेस्ट नाही लागत.
काय झाला?
आई, मी टाकू मेथ्या.
मेथ्या टाक. थांब, मला बनवून दे रे.
आता मेथी टाकू. ती नाही हा, भाजीवाली मेथी नाही, सुकलेली मेथी. मिक्सरमध्ये पेस्ट केला, तिचा पावडर तयार केलेली आहे. आता ती सगळी आपण मिक्स करू.
हा, आता जायफळ.
जायफळ, दोन जायफळ टाकायचं.
वेलची, वेलची नाही केली सगळ्यांना.
वेलची
हे वाटायचं आहे.
नाही, जायफळच टाकायचं त्यांना.
झाली नाही गाई.
हे डिंक.
ये साबुदाणा गाई.
डिंक रे.
डिंकात रे.
टिंक पण गाईस ते साबुदाणा सारखं दिसत मग.
शाबू.
साबुदाणा.
साबुदाणा.
डिंक आहे तो डिंक.
साबुदाणा टिंक.
डिंक डिंक.
डिंक टाकल्याने टेस्ट वाढतो लाडू.
ओ my God. आता आई मिक्स बघा कशी करते.
हाताने केल्या टेस्ट येतो जास्त.
त्याच्यात माय प्रेम आपुलकी सगळं असतं, म्हणून तो टेस्टी लागतो लाडू.
बाई सामान.
बघू शकता इथं काजू, मनुका, वेलची आणि यांना काय बोलतात?
अरे बाबा लागल.
बेदाणे.
काय?
बेदाणे.
चार चार
चारोली.
चारुले आणि वेलची साफ करताना इथं बघू शकता.
बेदाना.
आणि इथं काजू कापता तिथं बदामा, बदामा, सॉरी गाईस, इथं बदामा, तिथं काजू,
बदाम.
ब्लॉगर अशी कशी काला खजूर.
खजूर, काला खजूर. काला खजूर.
काला खजूर.
खजूर, खजूर टाकला.
अरे बाबा,
हला.
खोबरा.
एक पीस द्या उसा.
बघा ते आयु. आता काजू बदामा टाकले.
काजू बदामा पिस्ता.
काजू बदाम नाही, काजू बदाम.
पिस्ताने चारूला असते.
मनुका टाकली.
मनुका.
मनुका नाही टाकली.
लाल्या गप.
थांब बाई.
आई,
गाईज, गाईज, हिच्या कामासाठी एक लाईक बनतंय.
तुम्ही उचल नाही, दोन माणसं लागतात उचलायला. काहीच तूप टाकला आता.
करून
अख्खा टाकला.
लागेल. कोणी सांगणार आहे मी? वेलची नाही आणली सुवर्णाने वाटण घाटेल तो.
वेलची झाली.
तक्रव तक्रव चिकटन हे घाटेल पुरांशी घाटेल झालं.
घालवा जास्त नाही तो.
द्या साखर आहे ना, बस बस बस.
साखर आहे ना, जास्त वेलची नको.
गाईज, ही रेसिपी ट्राय करा.
दोन या जायफळ टाकलं.
पप्पा, पप्पा,
काय पप्पा?
पप्पा ये.
आयलेस काय? काय आयलेस बोलतोस? हा.
म्हणजे
काय परत बोल, आलाच नाही.
सोनू खाएगी.
तर गाईज बघू शकता आमचा मामा पहिल्यांदा काम करतोय, पहिल्यांदाच ना. आमच्या सोनूसाठी लाडू.
मेथ्यांचा लाडू.
नाही नाही, चहा नको. नाही.
गाईज, फायनली आमचं मेथीचं लाडू झालं. या खावाला सगळी भारी लागतात.
कधी येत ते?
160+ लाडू आहेत, खूप जास्त झालेत, 1 किलो लाडू.
मी स्वतः बनवले.
नाही नाही, मी नाही बनवले, आईने बनवले. ऑर्डर द्यायची असेल तर द्या.
तर गाईज ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय.